तुम्ही असं कुठं निघल्यावर तुमची बायको तुमच्या पाया पडते का? कमेंट करून सांगा पहिलं, म्हणजे आपल्या व्हिडिओला थोडं प्रोत्साहन भेटतं. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. पंढरीशी जावे एक वेळ, हा पंढरीला एक वेळ जावा आणि आपण निघालो होतो, त्याचमुळं बायको पाया पडली होती. हा काय रोजचा विषय नाही. आपल्याला सोडायला होते ते दत्तूमामा गवळी, ह्या दोन मावश्या आणि आपण स्वतः. दोन मावश्या आम्ही तिकडंच थांबणार होतो, बाकीचे मागे येणार होते. बनपिपरी या गावात आपला दुसरा दुपारच्या जेवणाची व्यवस्था दुसऱ्या दिवसाची, तिथं पोहोचलो. इकडं रथ लावायचं काम चालू होतं आणि आतमध्ये भजन चाललं होतं, मस्तपैकी भजन म्हणलं. त्याच्यानंतर जेवण वगैरे एकदम छान व्यवस्था केली होती मेटे साहेबांनी. मग त्यांना मंडळांनी धन्यवाद दिले आणि पुढल्या मार्गावर निघाले. आपल्या दिंडीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ही बैलजोडी बरं का. अख्ख्या रस्त्याने जेवढ्या पण दिंड्या होता सगळ्यामध्ये होता ट्रॅक्टर, पण आपल्याला होते बैल. त्याच्यामुळं प्रत्येक दिंडीवाले वळून बघितल्याशिवाय पुढं जातच नव्हते. मस्तपैकी अभंग म्हणत, हसत खेळत, रमत गमत वारी चालली होती पंढरीच्या दिशेने. आणि आज आपण स्वतः पाय पाय चाललो होतो बरं का, जवळपास 10-15 किलोमीटर. म्हणलं आता कसं काय होईल संध्याकाळी माहीत नाही. एका ठेप्यावर दिंडी थांबली, कारण इकडं बाळासाहेबांनी आणि आप्पांनी आणि चंदूमामांनी चहाचं एकदम भन्नाट नियोजन केलं होतं. हीच ती बैलजोडी बरं का, जी एक नंबर दिसती आणि एक नंबर तिला सांभाळायला दोन माणसं येतं आणि त्यांची व्यवस्था एकदम माणसाने ठेवावं लागते. दिंडीत मध्यंतरी आगमन झालं ते दानवे महाराजांचं आणि त्यांनी मस्तपैकी अभंग घेतला आणि वातावरण एकदम मस्तच करून टाकलं ना, दिंडी पळायलाच लागली मग एकदम शिस्तीत. आणि आपलं काय काम चालू होतं हेच घ्या शूटिंग, घ्या शूटिंग, घ्या शूटिंग. हां, कशी वाटते शूटिंग, आवडते का तुम्हाला? जरा सांगत जा ना कमेंट बिमेंट करून. आणि मी पण दिसलं पाहिजे म्हणून मला पण घेतलं. दिंडी मुक्कामाच्या जवळ आलती आणि ह्यो तरुण वारकरी होता बरं का जे सगळ्यात, आणि मस्त म्हणायचं ट्राय करीत होता आणि भारी वाटत होतं. दिंडी एकदम खुशीच्या वातावरणात गाडी लागली ना चढाला, मग काय सगळ्यात दिंडीवाल्यांनी गाडी लोटली आणि बैलांना त्रास नको म्हणून गाडी नेली सपाटीला. पण नेमकं तिथंच मुक्काम होता. मग एकदम आनंदी आनंद. गेल्या गेल्या शेळके साहेब भेटले, म्हणले जय हरी माऊली, म्हणलं जय हरी. दिंडी ज्या बी ठिकाणी पोहोचती, ज्या बी गावात, ज्या बी घरी, तिथं गेल्या गेल्या पहिलं दिंडीचं स्वागत रथाचं, नंतर बैलांचं पूजन होतं आणि मग काय पुढे असेल ती व्यवस्था होती. आणि इथं पण तसंच झालं. इकडं स्वयंपाकासाठी लोणचं केलं होतं, इकडं भाकरी तापायचं काम चाललं होतं, आतमध्ये पण बाहेर पण. आणि हे बघून आजचा दिवसभराचं कसं वाटलं मला, आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे चोहीकडे. आणि ह्या आनंदी वातावरणात हरिपाठाला सुरुवात झाली. पावसाला बी सुरुवात होणारच होती, त्याच्यामुळे महाराजांनी डोक्यावर कापड घेऊन हरिपाठ सुरू केला होता. इकडं चाललं होतं बेसन हटायचं काम. दिंडीचे जे आचार्य होते टांगळाप्पा, ते स्वतः तिकडं लक्ष देऊन होते. दत्तूभाऊ पाणी वाटायचं काम करीत होते. आणि पाऊस बी आता जोरात सुरू झाला होता. पाऊस जर सुरू झाला ना, पहिलं आपलं काम आहे घरी फोन करून विचारायचं आपल्याला आहे का, भलं काय का असा ना. मग इकडं तवर घुसलं ना पालात पाणी, मग काय इकडं पाईपलाईन करायचं काम सुरू झालं. इकडून दोन कार्यकर्ते पाईपात पाणी सोडित होते, म्हणले तिकडून बाहेर येतं बघा. आणि एकदम आनंदी वातावरणात हे सगळं चालू होतं बरं का. अजिबात लोड घ्यायचं नाही, जे होतं ते चांगल्या करताच होतं.
घरी ज्यावेळेस आपण जेवायला बसतो ना तेव्हा पुरुष माणसं पहिले जेवायला बसतात, पण इकडं पहिलं महिलांना प्राधान्य, अगोदर सगळ्या लेडीजला जेवण आणि नंतर माणसांना जेवण. आणि इथं लहान मोठं काय नसतं बरं का, प्रत्येकजण इथं असतो सेवेकरी. तिथं ना पदाची ना प्रतिष्ठेची ना पैशाची कोणतीच गोष्ट, सगळं घरी सोडून यायचं बरं का. इथं फक्त असतो वारकरी आणि त्याला जेवढी जमन ना तेवढी सेवा करायची असती. त्याचाच भाग म्हणून इकडं टांगळा आप्पाचं चाललं, इकडं मिरची भाजायचं काम आणि इकडं मिरची रगडायचं. कारण आजच्या याच्यात होतं भाकर, पिठलं, भात आणि लिंबूचं लोणचं, हे सगळ्या मेनूवर मस्तपैकी ताव मारला. मग इतकं भारी वाटत होतं, पण तेवढ्यात पाऊस सुरू झाला. म्हणलं आता दुहेरी आनंद. दिंडीतला पहिला धडाका. दिंडी म्हणजे ॲडजस्टमेंट. जय हरी माऊली. धन्यवाद.